नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. धनकवडी भागातील नसरवान पेट्रोल पंपाजवळ मटका अड्डा सुरू असल्याची माहिती दरोडा आणि वाहन चोरी विरोधी पथकाला मिळाली. त्यानंतर या जुगार अड्ड्यावर गुन्हे शाखेने छापा टाकत आरोपींकडून 22,000 रुपयांची रोकड, मोबाईल संच, जुगाराचे साहित्य असा मुद्देमाल जप्त केला आहे. गुन्हे शाखेच्या दरोडा आणि वाहन चोरी विरोधी पथकातील पोलीस शिपाई श्रीकांत दगडे यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानंतर 10 जणांविरोधात महाराष्ट्र जुगार अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अजय शिरसाट, किरण कानकर, गणेश कदम, दीपक दोडे, दादासाहेब जोगदंड, बसू सिगली, अर्जुन थोरात, बबन कांबळे, उत्तरेश्वर साठे, चंद्रकांत बाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.